Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आपण व्हिडिओ बनवतो आहे. माहिती अपडेट आपल्याला आताचं जे अपडेट आहे ते सांगतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या युट्यूब चॅनलवरती आणि आपल्याला अपडेट सुद्धा असं माहिती झालेलं आहे की 100 रोजगार मेळावे आणि त्यात 50% विद्यार्थ्यांना या ठिकाणी पदस्थापना देणार आहे. मग ही जी बातमी आहे ही कितपत खरी आहे आणि याचं वास्तव काय असणार आहे आणि पुढे अपडेट काय असणार आहे? विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आपल्याला माहिती आहे की आपण शासनाच्या GR नुसार 6 महिने प्रशिक्षणार्थी म्हणून आपण काम करतो आहे आणि त्याची शेवटची जी तारीख आहे म्हणजे काही विद्यार्थ्यांच्या या महिन्यामध्ये त्यांची डेट संपत आहे, काही विद्यार्थ्यांचं <coughs> 2 महिन्यांनी आणि काही विद्यार्थी एप्रिल महिन्यापर्यंत आहेत. म्हणजे ही जी 6 महिने योजना घोषित केल्यानंतरची. आणि यामध्ये जे विद्यार्थ्यांचं जे आपण आता लढे उभारलेले आहेत, म्हणजे काल गडचिरोलीमध्ये लढा उभारलेला आहे, आपण आंदोलन सुद्धा केलेलं आहे आझाद मैदानावरती हरिभाऊ राठोड यांच्या नेतृत्वामध्ये. या सर्व गोष्टी आणि नंतर काही तहसीलदारांना आपण निवेदनं दिलीत, आमदारांना निवेदन दिलीत, खासदारांना निवेदन दिलीत. या सर्व याचा लेखाजोखा जर आपण विचार करतो म्हटलं तर आपली मागणी जी आहे ती महत्वाची मागणी कोणती आहे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आपली मागणी आहे एक कार्यकाल वाढवणं, म्हणजे 6 महिने कार्यकाल न ठेवता तो कार्यकाल 1 वर्ष, 1.5 वर्ष किंवा 2 वर्ष ठेवा. आणि जे विद्यार्थी आता आपलेच भाऊबंद आहेत जे मागणी करत आहेत की आम्हाला सुद्धा संधी द्या, म्हणजे या दोन्ही गोष्टींचा जर विचार करायचा असला, तुमच्याशी निगेटिव्ह नाही तर आपण दुसऱ्या विद्यार्थ्याचा जर विचार केला तर त्यांचंही बरोबर आहे आणि तुम्ही कार्यकाल वाढवण्याच्या संदर्भाने जे बोलतायत ते पण बरोबर आहे. कारण 6 महिन्यामध्ये आपल्याला कुठेतरी आपल्याला जॉब मिळत आहे असं आपल्याला वाटत होतं, गावातला कोणीतरी व्यक्ती तुम्हाला काम करत आहे, शाळेमध्ये शिक्षक म्हणून रुजू झाला असं सुद्धा समजत होतं. मग यावरती कसं होतंय ते पुन्हा रोजगार म्हणजे त्यांना बेरोजगाराची संधी म्हणजे <coughs> बेरोजगाराची वेळ आलेली आहे आणि जे नवीन विद्यार्थी आले त्यांना सुद्धा 6 महिन्यांना बेरोजगाराची वेळ येणार आहे. आश्वासनं दिलीत की आम्ही 50% पदस्थापना देणार आहोत, ठीक आहे 50% पदस्थापना देणार आहोत, पण आता नवीन काहीतरी गाजर दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जात आहे आणि तो म्हणजे कोणता, 100 रोजगार मेळावे आम्ही घेऊ. मग कोणते तर इंटरनॅशनल लेवलच्या किंवा जागतिक लेवलच्या बँका आपल्याकडे येणार आहेत, त्या बँकामध्ये ITIच्या विद्यार्थ्यांना आम्ही नोकरी देणार आहोत. नंतर जे इतर काही शिकलेले जे विद्यार्थी असतील त्यांच्याकडे डिग्री डिप्लोमे झाले असतील त्यांना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी प्रशिक्षण देणार आहोत आणि तेही 1,10,000 विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणार आहोत. आणि प्रशिक्षण दिल्यानंतर त्या ठिकाणी अशी कोणतीही बाब लिहिलेली नाही आहे की तुम्हाला आम्ही कुठेतरी पदस्थापना देणार आहोत, कुठेतरी आम्ही काम देणार आहोत असं नाही, तुम्हाला प्रशिक्षणार्थी म्हणूनच त्या ठिकाणी पण दिलेला आहे. म्हणजे हा शब्द तुम्हाला वारंवार वारंवार दिलेला जात आहे. हे तुम्ही बरोबर वाचा, त्या जो पोर्टल आहे त्या पोर्टलवर जाऊन बघा तुम्ही. <coughs> या पोर्टलवर सुद्धा तेच दिलेलं आहे का आम्ही प्रशिक्षण देणार आहोत, आम्ही या या ठिकाणी प्रशिक्षण देणार आहोत, मग त्यात शिक्षण विभाग असेल किंवा इतर जे विभाग असेल त्या ठिकाणी प्रशिक्षण देणार आहोत. मग प्रशिक्षण देण्यानंतर पदस्थापनेचा त्या ठिकाणी कोणताही उल्लेख दिसत नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, थंबनेलमध्ये पण मी ते लिहिलेलं आहे की वास्तव काय असणार आहे, पुढे आपलं काय अस्तित्व काय असणार आहे, यासाठी आपल्याला लढणं गरजेचं आहे. की शासनाला माहिती आहे, तुम्हाला सुद्धा माहिती आहे की शासन एका एका शब्दाचं आपल्याला वेगळं करतंय, आपल्याला कुठेतरी आंदोलन करायला लावतंय. कारण शासनाच्या GR मध्ये एक जरी शब्द चुकीचा असला किंवा दुसरा जर शब्द असला तर शासन त्या निमित्तानं सांगतं की नाही, आम्ही शासनाच्या GR मध्ये असं असं लिहिलं आहे. आणि ते आपल्यासाठी तेच होत आहे की शासनाने जे GR काढलेला आहे, जो प्रशिक्षणार्थीचा GR आहे त्याच्यात कोणताही आपण हक्क दाखवता येणार नाही असं सुद्धा लिहिलेलं आहे शासन निर्णयामध्ये. मी यावरून आपल्याला समजतं. म्हणून कार्यकाल वाढवणं गरजेचं आहे. 1 वर्ष 2 वर्ष कार्यकाल जर वाढवला तर आपल्याला आपल्या मागण्या ज्या आहेत परमनंट करण्याच्या, त्या आपल्याला कंत्राटीसाठी परमनंट करण्याच्या किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या <coughs> आपल्याला मागणी रेटून धरता येईल विद्यार्थी मित्रांनो, हे महत्वाचं आहे. म्हणून सर्वात पहिले आपली मागणी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, एक कार्यकाल वाढवणं, आणि दुसरी जी मागणी असेल की खरंच आम्हाला तुम्ही म्हणताय, तुम्ही बोललेले शब्द आहे तर पदस्थापना द्या. खूप ठिकाणी जागा रिक्त आहेत विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहित आहे. जिथं एक माणूस काम करताय तिथं 10-10 जागा रिक्त आहेत, 4-4 लोकांचा पदभार आहेत, प्रभारी आहेत, 2-2 3-3 पद एक एक माणूस सांभाळतात. तलाठी पहा, ग्रामसेवक पहा, शिक्षक पहा, 2-2 3-3 ठिकाणचे प्रभारक म्हणून काम करत असतात. नंतर ऑफिसातले लिपिक आहे, 2-2 3-3 प्रभार सांभाळतात. अशा ठिकाणी जर तुम्हाला काम जर दिलं, वाढवून जर दिलं 2 वर्ष 3 वर्षासाठी किंवा 5 वर्षासाठी, नक्कीच आपला फायदा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यावर आपण दावा सुद्धा करू शकणार आहोत नंतर की आपण परमनंट करा म्हणून. हे महत्वाचं आहे कार्यकाल वाढवणं, <coughs> त्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. आणि समोर जाऊन विद्यार्थी मित्रांनो तेच होणार आहे, जे आपल्या जे लढे उभारतोय आपण तेच 100 रोजगार मेळावे राबवूनही आपल्याला पदस्थापना देणार किंवा परमनंट नोकरी देणार असा कोणताही उल्लेख त्या ठिकाणी नाही. म्हणून जागरूक व्हा विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यासाठीच हा तुमच्यासाठी तुमची जी माहिती आहे त्या माहिती अधुरी असल्यामुळे ही माहिती तुम्हाला देण्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला होता. ही माहिती आपल्याला कशी वाटली, यावरती तुमचं काय मत आहे हे मात्र कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.